नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MN न्यूजमध्ये आपले मनापासून स्वागत.
जागरूक नागरिक मंचने केलेल्या विविध आरोपांवर आणि उद्या होणाऱ्या पालिका विरोधातील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लोणावळा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिले स्पष्टीकरण. पाहूया या पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
कोटी रुपये वरती नेलं, त्याच्यामध्ये एक तर भ्रष्टाचाराचा आरोप तुमच्यावरती पाहिला झाला आणि दुसरं म्हणजे जी L1 प्रक्रिया आहे त्या संदर्भात. परंतु अजून एक आरोप आपल्यावरती होत आहे या ठिकाणी की अनेक ठिकाणी जी ब्लॅकलिस्टेड कंपनी आहे, अनेक ठिकाणी ज्याला काळ्या यादीमध्ये टाकलं गेलेलं आहे, अशा कंपनीला आपण हा ठेका दिलेला आहे, तर त्या कंपनीला हा ठेका देण्याचा अट्टहास का?
पहिल्यांदा तर मी आपल्या जे आपण अमाऊंट सांगितली ती एक मी आपणाला हे करतो, करेक्ट करून सांगतो मी आपणाला की जे 5 कोटी 5 कोटी जे म्हटलं जातं पूर्वीचे टेंडर, तर पूर्वीचे जे काही कामाचे हे जे टेंडर होते तर त्याचं आपलं जे मंथली बिल होतं, म्हणजे वार्षिक होतं, ते 6.74 CRचं होतं. म्हणजे जवळपास 6.75 कोटी रुपये आपले त्या टेंडरवरती खर्च होत होते आणि आता आपले समजा 11 कोटी खर्च होतात, म्हणजे 4 कोटीचा जो आहे तर तो डिफरन्स आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट, तुम्ही जो आता मुद्दा उपस्थित केला की ब्लॅकलिस्टेड झाली आणि हे, तर मुळातच टेंडर प्रक्रियेमध्ये भाग ज्या निविदाधारकांनी घेतला त्यातल्या कुठल्याही निविदाधारकांनी तशा पद्धतीचं कुठलंही ऑब्जेक्शन प्रशासनाकडे आजपर्यंत घेतलेलं नाही, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तशा स्वरूपाचं कोणतंही डॉक्युमेंटेशन आम्हाला आजपर्यंत कोणीही उपलब्ध करून दिलेलं नाही. त्यामुळे जे फक्त केवळ ऐकायला मिळतंय किंवा तोंडी ज्या गोष्टी सांगितल्या जातात तर त्याच्या आधारे प्रशासनाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा निर्णय जो आहे तर तो करता येणार नाही. आणि जे बिडर्स असतात तर ज्यावेळेस आम्ही तांत्रिक बीड ओपन करतो तर त्यावेळेस प्रत्येकाला प्रत्येकाचे डॉक्युमेंट्स जे आहेत तर ते दिसतात. महाराष्ट्र शासनाची जी ई टेंडरची वेबसाईट आहे त्याच्यामध्ये एखाद्या निविदेसाठी जर तुम्ही बीड भरली आणि ज्यावेळेस पण ती संबंधित ऑथॉरिटी ज्यांनी निविदा मागवलेली आहे ते तांत्रिक लिफाफा उघडतात त्यावेळेस कोणत्या एजन्सीनं कोणते डॉक्युमेंट्स दिलेले आहेत हे प्रत्येकाला पाहण्याचं स्वातंत्र्य आहे, तशी व्यवस्था त्या साईटवरती आहे. त्याच्यानंतर सुद्धा कोणत्याही इतर बिडर्सनी या संदर्भात कुठलंही ऑब्जेक्शन आमच्याकडे घेतलं नाही, आमच्याकडे तशा स्वरूपाचे कुठलेही लेखी काही आम्हाला दिले नाही. त्यामुळे फक्त केवळ कोणीतरी तोंडी ह्या प्रकारची इन्फॉर्मेशन फक्त दिली म्हणून प्रशासनाला त्याच्यावरती कुठलीही कारवाई किंवा निर्णय जो आहे तर तो घेता येणार नाही.
सर, 14 तारखेला आपलं जे टेंडर आहे, जी निविदा आहे, ज्यांना निविदा मिळालेली आहे त्यांना आपण जुने जे आपले 7 ठेकेदार होते त्यांच्याकडनं काम करून आपण त्यांना हँडओव्हर केलेलं आहे. आता 4 दिवस आहे, आज 18 तारीख आहे. अद्यापही लोणावळा शहरातील जी कचरा उचलण्याची जी परिस्थिती आहे म्हणजे ती अजूनही प्रश्नार्थक स्वरूपामध्येच आहे. अजूनही आता आम्ही चौकशी केली अनेक ठिकाणी, अजूनही आपल्या कचऱ्याच्या गाड्या ज्या आहेत, घंट्या गाड्या ज्या आहेत त्या पोचत नाहीये.
घंटा गाड्या पोचल्या नाही अजून.
त्यामुळे नागरिकांनी त्यांच्या घरातला कचरा नक्की कुठं टाकावा हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि काही नागरिक तर त्यामुळे तो कचरा जिथं जागा मिळेल मग ते रस्त्याच्या कडेला असेल किंवा कुठे तर तिथे नेऊन टाकत आहे. तर या संदर्भात नक्की आपण कुठल्या दिशेने हे करत आहात संबंधित ठेकेदाराला आपण?
पहिली गोष्ट तर याच्यामध्ये शनिवारी काम सुरू झाल्यानंतर स्थानिक जे मशिनरी किंवा गाड्या किंवा ड्रायव्हर्स हे घेण्याचा प्रयत्न किंवा त्यांचा त्यांचा तो इश्यू सुरू होता कंपनीचा आणि काम सुरू झालेलं होतं. तर कोणत्याही शहराची माहिती व्हायला जर स्थानिकचे ड्रायव्हर माहिती त्यांना भाग आहे असे जर मिळाले तर त्यांच्यामार्फत काम सुरू झालं तर कमी वेळामध्ये ते काम स्ट्रीमलाईन होतं. परंतु जर त्या लोकांनी सहकार्य नाही केलं तर मग नवीन ड्रायव्हर जे आहेत तर ते घेऊन ते जर कंपनी काम करत असेल तर त्या लोकांना मग जो एरिया आहे किंवा जो प्रभाग आहे तर तो माहिती व्हायला किमान एक 4 ते 5 दिवसाचा वेळ जो आहे तर तो लागणार. तरी सुद्धा आपण नागरिकांना असुविधा होऊ नये यासाठी म्हणून आपले जे मुकादम आहेत तर त्या मुकादमांना आपण अशा सूचना दिलेल्या आहेत की एव्हरी डे तुम्ही तुमचा प्रभाग जो आहे तर तो प्रभाग क्लीन करून घ्यायचा, त्याच्याशिवाय तुम्ही कोणतीही गाडी किंवा मशिनरी जी आहे तर तुम्ही सोडायची नाही. आणि जर एखाद्या ठिकाणावर आम्ही गेले 3-4 दिवस पर्सनली सगळे कॉल आम्ही अटेंड करतोय नागरिकांचे आणि फक्त त्या नागरिकाला आम्ही त्याचा एरिया विचारतो की बाबा तुम्ही कुठे राहता सांगा, आणि ती नोट करून आमचे ऑफिसर संबंधित त्या भागातले घंटा गाडी किंवा मुकादम जे आहेत त्यांना सांगून त्या ठिकाणी गाडी जाईल अशी सुद्धा आपण व्यवस्था करत आहोत. त्यामुळे आपण प्रत्येक कॉल अटेंड करतोय आणि मुकादमांना सांगितलेलं आहे तुमचा भाग तुम्हाला माहिती आहे, समजा नवीन ड्रायव्हर असेल तर त्याला तो संपूर्णपणे दाखवायचा आणि प्लस तुम्ही तुमचा प्रभाग हा स्वच्छ करून घ्यायचा आणि तसे मेसेज हे तुम्ही ग्रुपवर टाकायचे की मी माझा प्रभाग किंवा वॉर्ड हा स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत, आणि ही प्रॅक्टिस फक्त आत्ता सुरुवातीला आपण फक्त करतोय असा विषय नाही, ही प्रॅक्टिस इथून पुढे सुद्धा सुरू राहणार आहे. म्हणजे मॅक्सिमम आपण जबाबदारी आपल्या लोकांवरती अशासाठी ठेवणार आहोत की जी एजन्सी आहे त्यांची मशिनरी आहे, त्यांचं जे काय मॅनपॉवर वगैरे आहे तर ती यूज आपण करून घ्यायचं आहे. त्यामुळे जे मुकादम आहेत तर त्यांना आपण सांगतोय की तुम्ही तुमच्या प्रभागातलं काम झाल्याशिवाय तुम्ही हे काम जे आहे तर ते सोडू नका. त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीमुळे एक काल परवा सुद्धा आपण बऱ्यापैकी जे हे आहेत कचरा किंवा त्याचं तर बऱ्यापैकी आपण ते लिफ्ट करण्यामध्ये आता यशस्वी होतोय. आणि आणखी एक 2-3 दिवसामध्ये हे काम आणखी स्ट्रीमलाईन करता येईल. गाड्यांचं सुद्धा नियोजन होऊन काल परवा त्यांनी 26-27 गाड्या ज्या आहेत तर त्या सुद्धा आपल्या शहरामध्ये डिप्लॉय केलेल्या होत्या. आता काही जे एरियाज आहेत तर ते आयडेंटिफाय करून ज्या ठिकाणी गाडी न गेल्यामुळं नागरिक कचरा टाकतायत तर त्या ठिकाणी रेग्युलर गाडी जाऊन ते स्पॉट आपल्याला पूर्णपणे व्हॅनिश करता येते की जेणेकरून तिथं कधीच कचरा जो आहे तर तो पडणार नाही. त्याची सुद्धा आपण दक्षता जी आहे आपण घेणार आहोत. त्यामुळे रस्ते असतील, ड्रेनेजेस असतील किंवा आपलं घर टू घर संकलन असेल, या सर्व गोष्टींसाठी जे आहे ते आपण युद्ध पातळीवरती प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये आपली पूर्ण मशिनरी सुद्धा आम्ही इन्व्हॉल्व केली आहे. माझे अधिकारी पण आहेत, मुकादम आपले सर्व आहेत आणि कालपासून ते चांगलं काम पण करतायत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एजन्सी त्यांना रिस्पॉन्स पण देत आहे. म्हणजे गाडी पाठवा म्हणून त्यांची रिक्वेस्ट असेल आणि गाडी गेली नाही असा एकही आम्हाला कॉल नाही. याचा अर्थ मुकादम आणि एजन्सी हे दोघे आपापसात कोऑर्डिनेशन ठेवून, समन्वय ठेवून काम जे आहे ते करून घेत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा आम्ही नागरिकांना आवाहन करतो की असं कुठलेही भाग किंवा काही राहिला असेल तर तुम्ही इमिडिएट आमच्या अधिकाऱ्यांशी संपर्क करा. आम्ही तिथे सुद्धा जाऊन तो कचरा उचलून घेण्याची आम्ही व्यवस्था जी आहे ते करणार. फक्त आमचं सांगणं एवढंच आहे की कोणतीही नवीन एजन्सी ज्यावेळेस एखाद्या शहरामध्ये काम सुरू करते तेव्हा अचानक 1 किंवा 2 दिवसामध्ये पूर्णपणे काम परफेक्ट 100% ती करेल तर अशी आशा आपण ठेवता कामा नये. आपण सुद्धा त्यांना थोडा आता जे 7 वर्ष ह्या शहरामध्ये काम करतायत तर त्यांना जेवढी शहराची माहिती झालेली असेल तर ती होण्यासाठी किमान आपण त्या एजन्सीला काही कालावधी जो आहे, एक 10-15 दिवसाचा कालावधी जो आहे तर तो तरी आपल्याला किमान द्यावा लागेल. त्यामुळे एकदा त्यांच्या व्यवस्थित लक्षात आल्यानंतर पुन्हा परत अशा प्रकारचा कुठला भाग जो आहे तो राहिलेला आहे किंवा आपली गाडी पोहोचत नाही तर असा प्रकार जो आहे तो आपला होणार नाही. परंतु इनिशियली नवीन काम सुरू झाल्यानंतर मात्र आपल्याला थोडासा त्यांना सुद्धा वेळ जो आहे तर तो आपल्याला द्यावा लागेल. आणि आमचे जे मुकादम आहे ज्यांना माहिती आहे ते लोक त्यांच्या सोबत आहेत आणि ते त्यांना मदत पण करतायत. त्यामुळे लवकरात लवकर हा इश्यू जो आहे तो आपण रिझॉल्व्ह करू किंवा सॉर्ट आउट करू असं आम्हाला आमचं मत आहे. मी जसा रूट त्याला दाखवाल तो त्याच्यानंतर तसा रूट एव्हरीडे कव्हर करणार आहे. त्यामुळे आपण त्या सुद्धा सूचना मुकादमांना दिलेल्या आहेत. त्यामुळे गाड्यांबरोबर आपले मुकादम सुद्धा जात आहेत. हजेरी तर तिथे हे करत नाही तोपर्यंत त्याचं कंपनीकडून जे देयक जाणार आहे किंवा पगार जाणार आहे तो तर जात नाही. त्यामुळे प्रत्येक माणूस हा प्रेझेंट आणि त्याचा पूर्ण रेकॉर्ड त्यांच्याकडे पण असणार आहे, तो रेकॉर्ड आपण पण आपल्याकडे घेणार आहे. त्यामुळे ते नक्की कोण लोक आहेत काम करणारे आणि कोण लोक कुठे काम करतात याचे तपशील सुद्धा आपल्याला जे आहे तर ते मिळणार आहे.
बरं, याच्यामध्ये त्यांनी सब एजन्सी काही ठेवली बिवली किंवा काय झालं तर त्याच्यावर कंट्रोल कोणाचा राहणार?
नाही, आता हे बघा, एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की सब एजन्सी ठेवणं किंवा न ठेवणं, आपल्या क्लॉजमध्ये आपण तसा एक क्लॉज हे मेन्शन येस की आपलं जे काम आहे तर त्या मूळ एजन्सीनेच करावं, त्यांनी त्यांचं काम आउटसोर्स करू नये कुठल्याही परिस्थितीमध्ये.
घातलाय का? हा, तेच.
हे आपण आपल्या टेंडरच्या टर्म्स कंडिशनमध्ये एक कंडिशन आपण ठेवलेली होती.
घनकचरा व्यवस्थापनाची प्रक्रिया आपण राबवली, याच्यामध्ये L2, L1, L2 आणि ही L3 होती मला वाटतं BVG company. अगोदरच्या ज्या दोन एजन्सी आहेत, गुणात्मक आपण निर्णय घेण्यापूर्वी की ह्या एजन्सींनी पूर्वी कुठं काम केलेलं आहे का, त्यांच्या कामाची जी क्वालिटी आहे त्याबाबतची आपण काय माहिती घेतली होती का?
आपल्या निविदेमध्येच आपण ही सर्व माहिती मागवलेली होती. म्हणजे अनुभवाचं पात्रता, म्हणजे तुम्ही कुठे कुठे काम केलेलं आहे, किती लोकसंख्येची ती शहरं होती किंवा तुम्ही तीर्थस्थळ, हिल स्टेशन अशा ठिकाणी तुम्ही काम केलेलं आहे का नाही, हे तपशील आपण आपल्या निविदेमध्येच मागवलेले होते आणि तशी तपशील आपल्याला त्यांच्या तांत्रिक लिफाफ्यामध्येच प्राप्त झालेले होते आणि ते सुद्धा आपण सगळे स्क्रुटिनाइज केलेले होते. त्यामुळे कोणतंही डॉक्युमेंट असं हे नव्हतं आणि ज्यांनी ज्यांनी ते डॉक्युमेंट दिलेले आहेत आम्हाला, ते त्यांच्या इतर सगळ्या जे बिडर्स आहेत त्यांना सुद्धा ते पाहण्यासाठी उपलब्ध आजही साईटवरती आहे. म्हणजे कोणतंही डॉक्युमेंट कोणालाही हाईड नाही. 3 बिडर्स होते, तिघांना त्यांचे पूर्ण त्यांनी काय काय डॉक्युमेंट दिले कुठल्या कुठल्या गोष्टींबाबत ते सर्वच्या सर्व त्यांनी पाहिलेले आहेत.
सर, पाचवा दिवस आहे, अजूनही स्वच्छतेबाबतची आपली घडी बसलेली नाही आहे. तर पुढील किती दिवसामध्ये, साधारण पुढील 2 दिवस 3 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एका प्लॅटफॉर्मवरती येतील? कारण नागरिकांचे अनेक सोशल मीडियावरती प्रश्न चालू आहेत की कचरा उचलला जात नाही, गाडी येत नाही, रस्ते साफ केले जात नाही आहेत. तर हा जो सगळा गोंधळ आहे हा किती दिवसामध्ये सुटेल?
आम्ही एक 10 दिवसाचा स्पॅन जो आहे तो अपेक्षित करतो आहोत. ड्रायव्हर्स नवीन, त्यांना भाग माहिती होणं सपोज, ठीक आहे, आणि आपला रीच प्रत्येक ठिकाणी जे आहे तर ते आपण, तर आम्ही साधारणतः एक 10 दिवसामध्ये हे काम स्ट्रीमलाईन होईल असं आमची अपेक्षा आहे आणि तशा सूचना सुद्धा आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. त्यामुळे गाड्यांचं नियोजन, जे स्पॉट तुम्ही सांगितले त्या पद्धतीचं नियोजन आणि पूर्णपणे कचरा संपूर्ण शहरामधून जो आहे तर तो लिफ्ट होईल यासाठीचं नियोजन, तर याच्यासाठी एक 10 ते 15 दिवसाचा कालावधी आम्ही एक्सपेक्ट करतोय आणि एव्हरी डे त्याच्यामध्ये सुधारणा होत जाऊन आपण मूळ जे आपल्याला अपेक्षित काम आहे तर ते सुरू होईल अशी आमची आशा आहे.
मग रस्ते साफसफाईचं पण त्यांच्या ह्याच्यात आहे का?
आहे ना, आहे.
सर यालाच अनुषंगाने प्रश्न आहे की सर्वसामान्य नागरिकांना साधारणपणे चांगले रस्ते, स्वच्छ परिसर, स्वच्छ पाणी या बेसिक नीड असतात. त्याच्यामध्ये हा जो स्वच्छतेचा विषय आता सगळीकडे चर्चेला जात आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता जसं मी विचारलं की 7 वेगवेगळ्या निविदा आपण एकत्र करून हे टेंडर काढलेलं आहे. आम्हाला फक्त म्हणजे जनतेला, सर्वसामान्य जनतेला फक्त कचऱ्याचं माहिती आहे, कचरा उचलण्याचं. ह्याच्याशिवाय अजून अशा त्या कुठल्या निविदा आहेत की ज्याच्यावरती हा सर्व गदारोळ चालू आहे की या 7 निविदा आपण एकत्र केल्या आणि ते आपण एकत्र दिलेलं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं तर आपला घनकचरा व्यवस्थापनाशी संबंधित ही एक निविदा होती. त्याच्यानंतर आपले जे शौचालय आहेत किंवा आपले जे युरिनरीज आहेत तर त्याच्या साफसफाईचं जे आहे तर ते पण काम आहे. दुसरं आपली जी प्रशासकीय इमारत आहे आणि आपली संकुलं आहे तर त्याच्यामध्ये जे क्लिनिंगचं काम आहे तर ते पण काम आहे. त्याच्यानंतर आपले जे पुतळे आहेत त्या पुतळ्यांच्या स्वच्छतेचं सुद्धा जे आहे तर ते सुद्धा काम याच्यामध्ये येत आहे. किंवा आपले पाणी पुरवठ्याचे विभाग करता पंप ऑपरेट करणारे जे वॉलमॅन किंवा हे जे लोक आहेत तर त्या सुद्धा कामाचा याच्यामध्ये जो आहे तर तो समावेश आहे. असे एकूण 7 प्रकारचे रस्ते असतील, ड्रेनेजेस असतील, ते क्लिनिंग करणे किंवा झाडे झुडपे आपण जे कट करतो त्याचं, अशा सर्व कामांचा समावेश जो आहे तर तो आपल्या यामध्ये आहे की ज्या सेपरेट सेपरेट निविदा स्वतंत्रपणे ती कामं यापूर्वी केली जातात. आता सध्या
ती कॉन्ट्रॅक्ट बेसिस वरतीच देत होते ना, पण ती की झाडं तोडणं काय किंवा
कुठले? हो हो हो, निविदाच केलेली होती त्याची.
किंवा पुतळे साफ करणं, पुतळे काय रोज साफ करायचे नाहीये.
सर, यालाच अनुषंगून विचारतो की
एव्हरी डे आपण ठेवलेलं आहे,
होय.
पूर्वी सगळी छोटी छोटी कामं करण्यासाठी 7 एजन्सी आपण नेमलेल्या होत्या आणि बऱ्यापैकी हे 7ही कामं ठेकेदार जे होते स्थानिकच होते.
एव्हरी डे केलेलं.
तर त्यांच्या त्यांच्या क्षमतेप्रमाणे ते मनुष्यबळ उपलब्ध करून घेऊन नगरपालिकेच्या माध्यमातून ही कामं सगळी करत होते. मग त्यांच्या कामामध्ये अशी काय त्रुटी होत्या का की जेणेकरून की आपल्याला हे सगळं बंद करून एक मोठी एजन्सी नेमावी, अशी साधारण एक कन्सेप्ट पुढे आली?
नाही, कामामध्ये त्रुटी तर होत्या. मी आपल्याला पहिल्यांदा सुद्धा सांगितलं की जे काम ज्या नॉर्म्स प्रमाणे किंवा ज्या पद्धतीनं झालं पाहिजे तर ते काम तसं होत नव्हतं. म्हणून आपण संबंधित त्यातील बऱ्याचशा ठेकेदारांना नोटीस आपण वेळोवेळी दिल्या आणि नोटिसा देऊन त्याच्यानंतर आपण त्यांच्या देयकामधून आपण दंड सुद्धा त्यांना केलेला आहे. आणि या गोष्टीचा संबंध जो आहे तर तो तुमच्या दोन ह्याच्याशी येतो घटकांशी. एक तर तुमची आर्थिक क्षमता ते काम करण्यासाठीची आणि दुसरी तुमची एक तांत्रिक क्षमता. त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या तुम्ही किती व्यवस्थित ते काम करताय, अशा दोन घटक त्यामध्ये येत होते. तुम्हाला जर मनुष्यबळ उपलब्ध होत नसेल तुम्ही किंवा तुम्ही त्या मनुष्यबळाला मिनिमम वेजेस प्रमाणे वेतन देऊ शकत नसाल किंवा तुम्ही त्या मनुष्यबळाला वेळेत वेतन देऊ शकत नसाल म्हणून ते कामगार आमच्याकडे येत आहेत, असे प्रॉब्लेम जे आहेत तर हे सॉर्ट आउट करण्यासाठी म्हणून आपल्याला आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या जे कोणी अभिकर्ता असतील तर ते सक्षम जे आहेत तर ते आपल्याला पाहिजे होते. जेणेकरून जर तुम्ही आर्थिकदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या दोन्हीही पातळींवरती सक्षम असाल तर ते काम तुम्ही चांगल्या पद्धतीने आणि स्किलफुली करू शकता. अदरवाईज त्या कामाचा
तुम्ही जे आर्थिकदृष्ट्या म्हणताय.
जे आता आपण नवीन ठेका दिलेला आहे त्या किमान वेतनच्या अनुषंगाने त्या जे काही आपले कामगार आहेत त्यांना वेतन मिळणार आहे, तर किती फरक पडणार आहे वेतनामध्ये? सुरुवातीला साधारणपणे किती वेतन दिलं जायचं आणि आता हा किमान वेतन कायदा जो आहे त्यानुसार जेव्हा आपण हे तेव्हा कामगारांच्या एकूण लाईफस्टाईलमध्ये किंवा कामगारांच्या आर्थिक सुबत्तेमध्ये असा काय फरक पडणार आहे?
तुम्ही आता माहिती जर घेतल्या तर जसं मुंटेकर साहेब पण म्हटले की ते लोक आता आमच्यापेक्षा सुद्धा ऑथेंटिक माहिती तुम्हाला देतील खाजगीमध्ये तुम्ही विचारलं तर, कारण पुढे येऊन का ते बोलणार नाही त्याचं कारण पण मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलं, कारण प्रत्येकाला कामाची गरज आहे आणि काम जाण्याची भीती आहे, त्यामुळे तो ऑफिशियली किंवा पेपरवर लिहून तुम्हाला देणार.
तुम्ही जो सांगितला मिनिमम वेतनाचा जो दर, तर आमचे माहितीप्रमाणे किंवा आम्हाला जे त्या लोकांचे जे इनपुट्स आहेत किंवा जे आम्हाला भेटून त्यांनी सांगितलेलं आहे, तर त्याच्याप्रमाणे एक 8,000 रुपये ते 10,000च्या रेंजमध्ये त्या लोकांच्या याच्याप्रमाणे त्यांना वेतन जे आहे तर ते आता एजन्सीकडून त्यांना पे केले गेलेलं आहे. परंतु ॲक्च्युली आता मिनिमम वेजेस जर तुम्ही म्हणाल तर त्यांना दुपटीपेक्षा जास्त वेतन जे आहे तर ते त्यांना देणं अपेक्षित आहे आणि मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की तोच कामगार, तेच शहर, तेवढेच तास काम, त्याच प्रकारचं काम तो आत्ता करणार आहे, परंतु वेतन मात्र त्याचं दुप्पट होणार आहे. आत्ता जे त्याला जे वेतन मिळतंय त्याच्यापेक्षा दुप्पट वेतन त्याच कामासाठी त्याला मिळणार आहे. आणि मला वाटतं ही सुद्धा एक फार मोठी स्वागतार्ह गोष्ट आहे, कारण जे लोक आहेत ते खऱ्या अर्थानं गरजू आहेत, हे काम कष्टाचं आहे आणि ते याच शहरामधले स्थानिक लोक आहेत. त्यांना जर त्याच कामासाठी आत्तापर्यंत जे वेतन मिळत होतं त्याच्यापेक्षा जर दुप्पट वेतन जर मिळालं तर मला असं वाटतं की ह्या शहरातल्या कुठल्याही नागरिकाला नाही आनंदच होईल आणि ती स्वागतार्ह बाब असेल, कारण त्याला त्याच्या कष्टाचे जे पैसे आहेत ते पूर्णपणे त्याला मिळतील. ही एक समाधानाची बाब म्हणजे आम्हाला प्रशासन म्हणून सुद्धा आम्हाला वाटतं.
तसं कॉस्ट टाकलं त्याच्यामध्ये असं स्थानिक कामगार, स्थानिक लोकांना द्यायचं काम म्हणून.
आपण त्याच्यामध्ये असा क्लॉज टाकू शकत नाही, कारण काय आहे की जे काम घेतं एजन्सी तर त्यांना ते स्वातंत्र्य राहतं की ते काम कशा पद्धतीने करायचं आहे. परंतु जेवढ्या ठिकाणी पण आपण पाहतो तर कुठलीही एजन्सी ही बाहेरून मनुष्यबळ जे आहे तर ते फक्त मनुष्यबळ नाही मिळालं तरच आणतं, कारण त्यांचा खर्च वाढतो.
बरोबर.
कारण बाहेरून मॅनपॉवर तुम्ही या शहरामध्ये जर आणून ठेवायचं म्हटलं तर त्यांच्या राहण्यापासून तुम्हाला सर्व खर्च करावा लागतो आणि त्याच्याशिवाय त्याला वेतन पण द्यायचं तुम्हाला मिनिमम.
जाण्या येण्यात.
त्यामुळे शक्यतो त्यांचं प्राधान्य हेच राहतं की त्याच शहरामधलं जे स्थानिक मनुष्यबळ आहे ते जर त्यांना उपलब्ध झालं तर त्यांचा तो खर्च जो आहे तर तो खर्च कमी होऊन त्यांना मिनिमम वेतन देणं सुद्धा त्यांना हे होतं. त्यामुळे स्थानिकांना जास्तीत जास्त संधी जी आहे तर ती प्रथम घेणं राहणारच आहे.
सर, वाढीव पाणीपट्टीच्या अनुषंगाने प्रश्न आहे, आपण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.